भर पावसात तुळशीची लग्न लागली आहेत. तुळशीची लग्न चालू होत आहेत आणि पाऊस हा बघा इकडं आहे घालतोय सगळ्यांची. पावसानं अक्षरशः वाट लावून टाकलं नाही. मांडव पण आमचे भिजलेत. व्हिडिओ तुम्हाला दाखवतो पूर्ण. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हे राजा वारिस आहेत. काका पण आलेत लग्न लावायला आणि पावसान सगळ्याची वाट लावून टाकली आहे. काका आले. आणि हे बघा इकडे हा मांडव आहे तुळशीचा आणि भिजून गेला आता मांडव. सर्व मंडळी आलेली आहेत. निलेश विचारे पडदा घेऊन आहेत. हे काका आहेत. ही इकडची सर्व मंडळी आहेत आतली लग्नाला आलेली.
बारीकशी
आणि सुपारी मिळाली नाही.
निलेश विचारे आमचे मेन आहेत. ह्याला सर्व माहिती आहे लग्नाचं, कारण का इथं लग्न झालेलं आहे लवकर, त्याच्यामुळे ह्याला सर्व माहिती आहे. हे बघा, अशा प्रकारे कोकणात तुळशीची लग्न लावली जातात. सध्या पाऊस आहे तरी सुद्धा लग्न लावतोय आम्ही.
गडबड नाही, मी बरोबर करणार, गडबड नाही करायची. तुळशी देवता तुळशी देवता अक्षतां समर्पयामि. तुळशी देवता देवताभ्यो नमः. गणपती देवता तुळशी देवताभ्यो नमः.
पहिल्याच मरा दुसऱ्याच्या असा.
कलश देवताभ्यो नमः.
पाऊस येत नाही ना रे कधी.
गणपती देवता
राजा. निलेश विचार धरा पट्टा वडील वगैरे.
मंगल रामो राजमणि सदा विजयते रामं रमे संभजे रामेण यथा निशाचरचमू रामायत स्वे नमः. राम नास्ति परायणं परतरं राम सदा सोऽस्म्यां रामे चित्तलय सदा भवतु मे. भो राम मा मुद्दरं शुभमंगल.
आजवरी पराश्रित परी आता परा आश्रय होनी तव तू करो पतिग्रही सर्वावरी प्रेमया प्रेमाने पतिसी सुवतन करो सदवात जो डोभला श्रद्धेने तुझी आपती घडवते सर्वेश्वरा मंगल शुभमंगल.
शेवटला प्रसाद म्हणून फोवे वाटतात हा, हे बघा. आणि हे चांडाळ पोर बघा खायसाठी किती हवरे आहेत. ए बस, एक एक बस, चला.
आणि पप्पा होत तर माझं.
तर काही नाही, तर एक एकच. गुरुला कमी दे रे.
मम्मीच.
इकडे गंगापूजन आहे. हे आमचे पांडुरंग आलेत काल पंढरपूरला जाऊन. हे बघा, हे पंढरपूरला जाऊन आले. पाया पडा रे पांडुरंगाच्या. हे गंगापूजन केलेलं आहे इकडे. पाया पडतात बघा आणि पांडुरंग खुश आहे, पाया पडून घेतात पोरांकडून म्हणून. ओ पांडुरंग, पोराकडे लक्ष द्या जरा, पाया पडतायत पोरं. हे वकीलला जास्त दे प्रसाद.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात ससुरा धन्वंतरी चंद्रमा मधुदासुरेश्वर गजो.
सर्वात लहान माणूस हा बघा, हा एक आहे, एकमेव माणूस आहे. व्हिडिओ काढतोय, सर्वात लहान माणूस आहे.
कन्या सगुणावरा न पवरा.
राकेश विचारे आलेले आहेत हा पाचलवरून, खास लग्नासाठी आलेले आहेत राकेश विचारे. शबाश, या या या. चला. बिरे उडव, बिरे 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 उडव. आजी बसले इकडं, आजी बसले आपली. बरी आहेस ना आजी? तुळशीच्या लग्नाला बसले बघा आजी. बर पावसात तुळशीची लग्न लागली आहेत, पावसात भिजवून टाकला नाही. ए आज जाऊ दे, तुळशीत नको, इकडे लाव. सावधान, तुळशीवर पण झालेले आहेत लग्न. ए गारटलं काय रे पावसात गारटलं?
त्वे नमः रामा नास्ति परायणं परतरं राम
गरमाय.
डेकोरेशन बघ कसं जोयशानी केला नाही आहे.
हा बा ठेवलाय प्रसाद, हा बघ नाही काय म्हणतो.
हा हे प्रसाद ठेवलेला आहे, पण ह्यांनी प्रत्येक ह्याच्यात फोन नाही दिला नाही आम्हाला.
होय, देणार आहे, देणार.
प्रत्येक घरात फोन नाही दिला नाही.
आणि आता पोहे आणि चहा देणार आम्ही तुम्हाला.
फोन आता म्हणजे प्रत्येक वाडीत आम्हाला घरात फोन नाही दिला नाही.
हा देणार. ते काय काय आम्ही काशी काशी अवंतिका मधुपुरी.
हे आर्या, आर्या समूह
मालकरी या, मालकरी मालकरी मालकरीने ठेवलेला इकडे, पंढरपुरातून आणलेलं आहे खास.
लाव लाव
गंध बोलतात त्याला.
गंध लाव, हे लाव.
हे दाखव रे इकडं.
अरे बाई, मला पातळ केलास रे.
या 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 मुलांनो या. सुयश पै इकडे आलेले आहेत, मुंबईवरून आलेत खास तुळशी लग्नासाठी.
हा हा, मुंबईवरून आले खास.
इकडं बाबू बाबू आजी आहे. आजी बघा खुर्चीत बसले. तुम्हाला मजा वाटते का? तुळशीची लग्न आहे, तुम्हाला कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? मजा. हा हे यांची वाट लागले. हा
अनुभव पहिला सकाळी चालू हा.
होय का? फेवरेट आहे का? असं चालेल, ठीक आहे. अशा कोकणात मजा असते. आता अजून दोनच वरती घरं राहिलेली आहेत, ती झाली की आम्ही आता संपन्न करणार तुळशीची लग्न.
हा चहा घ्या, चहा घ्या.
टिक्का तुला लागलाय ना व्यवस्थित?
अरे काय पोरांनी गडबड काय झाली? आणि द्या हो, द्या पोरा, लहान पोर आहे, द्या. लहान आहे काय? हो द्या, हो द्या, द्या.
ही अण्णांची तुळस आहे आणि सजवलेली बघा किती भारी आहे.
आणि हे अण्णा आहेत, हे अण्णांनी तुळस सजवलेली आहे एकदम भारी पैकी. बघा किती कलाकार हौशी आहेत. हा राजेंद्र आहे आमचा, बघा कसा अष्टगंध लावून आहे. हे इकडं वारिशे भाऊ आहेत, विलास तात्या, रवी पैकडे, माधू आहे इकडं आणि हा संदीप पैकडे आहे. हे मेन आहेत गावकार. हे बघा, काय वाटतंय तुम्हाला?
व्यवस्थित.
व्यवस्थित वाटतंय ना?
हा.
आज काय शेवटचा दिवस आहे, आता शेवट आहे ना घर?
हा, व्यवस्थित.
चालेल चालेल. शेवटचं घर. आता पुढच्या वर्षी आम्ही कधी लग्न लावू तेव्हा. आता हा मी व्हिडिओ अपलोड करतोय, तर तुम्ही नक्की बघा सर्वांनी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.